नमस्कार, शेतकरी हवामान अंदाज या युट्यूब चॅनलमध्ये मी युवराज खाडे आपल्या सर्व शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत करीत आहे. तर शेतकरी मित्र, सध्या वातावरणात बदल आहे तसंच आहे. आपण कालच्या व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे बंगालचा उपसागर आणि अरबी समुद्र या दोन्ही प्रकारामध्ये जे दोन चक्राकार दाब वाऱ्याचे तयार हवेचे तयार झाले, त्याचा प्रभाव महाराष्ट्रात कमी दाब दोन दिवस होत आहे. तर महाराष्ट्रात 15 तारखेला 104 हेलिकॉप्टर, 104 हेलिकॉप्टर इतका ते 102 हेलिकॉप्टर इतका दाब तयार होत आहे. आणि हा दाब 15 आणि 16 तारखेला आहे त्याच पोझिशनमध्ये आहे, तसंच आहे. त्यामुळं येणाऱ्या आज 15 तारखेला आणि 16 तारखेला या दोन्ही दिवस पाऊस हा नक्की 100% पडणार आहे. आणि तो कोणत्या जिल्ह्यात पडणार आहे आपण पाहणार आहोत. आपण पाहता शेतकरी मित्र, येत्या 2 दिवसात म्हणजे 15 आणि 16 तारखेला नाशिक, पालघर, मुंबई या ठिकाणी देखील पाऊस पडणार आहे. तसेच पुणे, दापोली, सातारा, रत्नागिरी, कोल्हापूर या भागामध्ये. आणि इकडे पाहिला असता जळगाव, मालेगाव, संभाजीनगर, अहमदनगर, पुण्याचा काही भाग, अकलूज आणि साताऱ्याचा काही भाग या भागामध्ये पावसाचे प्रमाण हे अल्पसे राहणार आहे. तसेच इकडे पाहिला असता अकोला, तसेच खंडवाचा काही भाग, नंदुरबार या भागामध्ये देखील पावसाचे प्रमाण येत्या 2 दिवसात कमी राहणार आहे. परंतु हा पाऊस शेतकरी मित्र तसे पाहिला असता नाशिक, नंदुरबार या ठिकाणी चांगला जोरदार होण्याचा अंदाज आहे. तसेच जळगावच्या काही भागामध्ये देखील पाऊस होण्याचा अंदाज आहे आणि खंडवा आणि इकडे पाहिलं असता अमरावती, नागपूर, पुसद, चंद्रपूर, यवतमाळ, भंडारा, गोंदिया या भागामध्ये चांगला येत्या 3 दिवसात म्हणजे 14 तारखेला तर आहे या साईडनी, पण 15 आणि 16 तारखेला एकदम जोरदार असा हा पाऊस आहे. 15 आणि 16 तारखेला गोंदिया, नागपूर, अमरावती, चंद्रपूर या ठिकाणी, तसेच पुसद, नांदेड, लातूर, लोणार, बीड, बीडचा माजलगाव, परळी या भागाकडे पाऊस राहण्याचा अंदाज आहे. तसेच केजचा काही भाग आणि सोलापूर, तुळजापूर, अक्कलकोट या भागामध्ये देखील येत्या 15 आणि 16 तारखेला पाऊस राहणार आहे. हा पाऊस शेतकरी मित्र जवळजवळ तसे पाहिला असता पुढील 5 दिवसात, 5 दिवस देखील ह्याच भागामध्ये पाऊस राहण्याचा अंदाज आहे. आणि इतर ठिकाणी थोडे वातावरण इतर पुढील 5 म्हणजे 17-18 तारखेला परत संभाजीनगर, अहमदनगर पुन्हा पाऊस जास्त होत आहे. तर आपण पुढच्या व्हिडिओमध्ये आपण टाकणार आहोत तो अंदाज उद्याच्या, म्हणजे तात्काळ ताजा हवामान अंदाज हा योग्य आणि अचूक असा राहतो. शेतकरी मित्र, आपण पाहतात नाशिक, पालघर, मुंबई, पुणे, सातारा या ठिकाणी 15 तारखेला अल्पसा पाऊस राहणार आहे. एक पाऊस काही जास्त नाही पण अल्पशा प्रमाणात राहणार आहे. आणि इकडे पाहिला असता बीड, अकलूज, सांगली, कोल्हापूरचा काही भाग, सोलापूर, तुळजापूर, धाराशिव, लातूर, नांदेड, तसेच पुसद, अकोला, अमरावती या भागामध्ये चांगला जोरदार पाऊस राहण्याचा अंदाज आहे. तसेच नागपूर, चंद्रपूर, गोंदिया, वर्धा या भागामध्ये देखील चांगला जोरदार पाऊस हा 15 तारखेला राहण्याचा अंदाज आहे. 15 तारखेला 5च्या टायमाला हा पाऊस सुरू होणार आहे. आणि तसेच पाहिलं असता 16 तारखेला देखील जवळपास 4-5च्या टायमाला अमरावती, नागपूर या भागामध्ये तसेच गोंदिया या भागामध्ये सर्वसाधारण पावसाच्या सरी राहणार आहेत. चंद्रपूर, पुसद, नांदेड या भागामध्ये देखील 16 तारखेला. हा पाऊस शेतकरी मित्र 16 तारखेला जवळजवळ नांदेड, लातूर तसेच उदगीर, देगलूर या ठिकाणी देखील पाऊस राहणार आहे. आणि सोलापूर, तुळजापूर या भागामध्ये देखील 16 तारखेला पाऊस राहणार आहे. आणि इतर ठिकाणी पाहिलं असता सांगली, अकलूज, अहमदनगर, बीड, मिर्झा, इकडे वरील भाग, पाटोदा या भागामध्ये, गेवराई या भागामध्ये 16 तारखेला पावसाचे प्रमाण अल्पसे राहणार आहे. उघडीपीचा पाऊस राहण्याचा अंदाज आहे. ते संभाजीनगर, लोणावळा, जळगाव, खंडवा या भागामध्ये 16 तारखेला पावसाचे प्रमाण नाही, परंतु फक्त या पेटवल्या पट्ट्यामध्ये फक्त पाऊस राहणार आहे. सोलापूर, तुळजापूर, लातूर, नांदेड, पुसद या भागामध्ये. आणि बीडचा भाग पाहिला असता कळंब, केज, माजलगावचा काही भाग या भागामध्ये देखील पाऊस राहणार आहे. आणि परभणी, गंगाखेड तसेच इकडे पाहिलं असता हिंगोली या भागामध्ये 15-16 तारखेला पाऊस राहण्याचा अंदाज आहे. वसमत, नांदेड या भागामध्ये 16 तारखेला, 15 ते 16 तारखेला चांगला जोरदार पाऊस राहण्याचा अंदाज आहे. आणि केजच्या काही भागामध्ये पाऊस राहण्याचा अंदाज आहे 16 तारखेला. आणि हाच पाऊस 16 तारखेला जवळजवळ पाहिला असता बाकी जिल्ह्यामध्ये पावसाचे प्रमाण एकदम अल्पसे, वातावरण हे ढगाळ राहणार आहे आणि पावसाचा अनुकूल अशी काही परिस्थिती नाही. तरी आपण हा नवीन उद्याचा 17 तारखेचा, 16 ते 17 तारखेचा अंदाज किती योग्य आहे आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये टाकणार आहोत. तरी शेतकरी मित्र, आपल्या चॅनल आपण नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.